News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
राज्य उत्पादन शुल्क पुणे विभागाच्या भरारी पथकाच्या कारवाईत एकतीस लाखाहून अधिक रुपयांचा मुद्देमाल जप्त. पुणे विभागाच्या राज्य उत्पादन शुल्क विभागीय भरारी पथकाच्या वतीने करण्यात आलेल्या कारवाईत अहिल्यानगर जिल्ह्यात जिल्ह्यात जामखेड तालुक्यातील अरणगाव तसेच धाराशिव जिल्ह्यात परांडा तालुक्यातील लोणारवाडी येथे एकतीस लाख तेवीस हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे, अशी माहिती राज्य उत्पादन शुल्क पुणे विभागाचे विभागीय उपायुक्त सागर धोमकर यांनी दिली आहे. विभागीय भरारी पथकाच्या वतीने अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील अरणगाव गावच्या हद्दीत श्रीगोंदा जामखेड मार्गावरील एच पी पेट्रोल पंपाजवळ महिंद्रा कंपनीची स्कॉर्पिओ चारचाकी वाहनामधील गोवा बनावटीचे मद्य मारुती सुझुकी कंपनीची स्विफ्ट डिझायर वाहनामध्ये भरत असताना छापा मारून गोवा बनावटीच्या ॲडिरियल विस्कीच्या सातशे पन्नास मिली क्षमतेच्या एकूण तीनशे चोवीस सीलबंद बाटल्यांचे सत्तावीस बॉक्स, दोन वाहनांसह अंदाजे रक्कम सोळा लाख बहात्तर हजार सातशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून संबंधिताविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या गुन्ह्याच्या अनुषंगाने पुढील तपासामध्ये धाराशिव जिल्ह्यातील परांडा तालुक्यात लोणारवाडी परिसरात भैरवनाथ मंदिराजवळ अशोक लेलँड कंपनीचा चारचाकी वाहन व मारुती सुझुकी कंपनीची स्विफ्ट डिझायर या वाहनासह ॲडेरियल विस्कीच्या सातशे पन्नास मिली क्षमतेच्या दोनशे सोळा सीलबंद बाटल्यांचे अठरा बॉक्स असा अंदाजे रक्कम चौदा लाख पन्नास हजार चारशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल रिकव्हरी पंचनाम्याखाली जप्त करून दोन व्यक्तीविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या प्रकरणी अहिल्यानगर जिल्ह्यातील दीपक आत्माराम खेडकर, भरत शहाजी राळेभात, मनोज दत्तात्रय रायपल्ली तसेच दत्तात्रय गंगाधर सोनवणे, धाराशिव जिल्ह्यातील शत्रुघ्न उर्फ शत्रुघ्न नवनाथ किर्दक व कैलासांना जोगदंड यांच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासच्या कलमांतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला असून पुढील कार्यवाही सुरू आहे. ही कार्यवाही निरीक्षक नरेंद्र थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली दुय्यम निरीक्षक विराज माने व धीरज सस्ते, प्रताप कदम, सतीश पोंदे, शशिका शशिकांत भाट तसेच रणजित चव्हाण, अनिल थोरात, अमोल दळवी, राहुल तराळकर यांनी केली. अवैध दारू व्यवसाय करणाऱ्यावर अशाच प्रकारची का कारवाई सुरू राहणार असून कोठेही अवैध दारू व्यवसाय सुरू असल्यास राज्य उत्पादन शुल्क कार्यालयाच्या दूरध्वनी क्रमांकावर शून्य दोन शून्य एकोणतीस एक्क्याण्णव एकोणीस शहाऐंशी यावर संपर्क साधावा, असे आवाहन राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून करण्यात आले आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.